नमस्कार, मी संतोष शांताराम बुकले, पंचायत समिती वाडा माजी सभापती. आता सध्या जो आदिवासी, धनगर, बंजारा आणि इतर अ, समाज जे आहेत, जे आदिवासीमध्ये घुसू पाहतात, आदिवासीचं आरक्षण हिसकावू पाहतात, त्यांच्या विरोधामध्ये चौदा ऑक्टोंबरला पालघर येथे अ, कलेक्टर ऑफिसवर धडक मोर्चा काढण्यात येतो आहे. त्या मोर्चाला सर्व आदिवासी बांधव, पालघर जिल्ह्यातील सर्व आदिवासी बांधव, राजकारणी असतील, समाजकारणी असतील, संघटना असतील, तरुण असतील, तरुणी असतील, विद्यार्थी असेल, विद्यार्थिनी असतील, वयोवृद्ध असतील, व्यावसायिक असतील, त्याच्यानंतर सगळे अ, गाडीवाले म्हणजे मिनीडोरवाले असतील, पिकअपवाले असतील किंवा इतर सर्व आदिवासी बांधवांनो, मजूरकर असेल तो सुद्धा, सर्व आदिवासी बांधवांना माझी कळकळीची विनंती आहे, आपल्याला आपल्या आरक्षण बचावासाठी आणि आपल्या भावी पिढीसाठी कलेक्टर ऑफिसवर न भूतो न भविष्यती असा मोठा मोर्चा काढावायचा आहे. माझी विनंती राहील, आपण सगळे त्या मोर्चाला हजर राहा. त्याचप्रमाणे हा मोर्चा असा झाला पाहिजे की सगळ्याच्या सगळ्या म्हणजे राज्य सरकार असेल, केंद्र सर सरकार असेल, ह्यांना एक गोष्ट समजली पाहिजे की पालघर जिल्हा आदिवासी तर आहेच, पण तिथला आदिवासी देखील जागृत आहे आणि ही जागरूकता आपल्याला चौदा ऑक्टोंबरला दाखवायची आहे. ताकदीने सगळ्यांनी तिथे उपस्थित राहा. मी जाणार आहे, तुम्ही या. जय आदिवासी, जय जोहर.